तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शेतकरी कर्जमाफीच्या आश्वासनाची त्वरित अंमलबजावणी करण्याची मागणी करत शुक्रवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने अकोल्यात मोठे आंदोलन केले. कडक उन्हाकडे दुर्लक्ष करून पक्षाचे उपनेते आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकरी सुमारे चारशे ट्रॅक्टरच्या मोठ्या ताफ्यात अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांच्या घोषणांनी अकोला शहर दुमदुमले. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि कर्जमुक्ती मिळावी यासाठी या ट्रॅक्टर रॅलीमध्ये हातात शेती अवजारे घेऊन जिल्ह्यातील असंख्य शेतकरी बांधव सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता मोहम्मद जुनैद, अकोला.
अरे उद्या
अंदर अंदर ऑफिस
खाली करा पण जरा.
ओके, थांबा, बस.
हा आलो का.
बापू, नेमके अं, कशासाठी आजचा मोर्चा होता?
आता मला वाटते अजूनही तुम्हाला सांगावं लागते कशासाठी मोर्चा होता. आपण सगळे प्रसार माध्यमाले इथं होते. जवळपास दहा ते पंधरा हजाराच्या वर शेतकरी या ठिकाणी पाचशे ते सातशे ट्रॅक्टर घेऊन गावातून पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये उपाशी तापाशी ह्या ठिकाणी शहरामध्ये आंदोलनासाठी आपला सातबारा कोरा करण्यासाठी दाखल झाले. एक आत्महत्याग्रस्त कुटुंब सुद्धा आपल्या लहान बाळाला घेऊन या ठिकाणी आले. आम्ही त्या कुटुंबाला विचारलं, आपण कसे काय एवढ्या उन्हामध्ये आल्या? त्या महिलांनी सांगितलं असेल, माझा पती जरी गेला.